Thank you so much, मला तुम्ही इथे बोलवलं. मला फार आनंद आहे की मी माझ्या माहेरी आलेली आहे. माझे सगळे भाऊ, माझी सगळी वडीलधारी माणसं इथे आहेत. एवढ्या मानाने मला पुन्हा माझ्या माहेरी यायला मिळाले, तेही सण उत्सवाला. एरवी काय होतं, सण उत्सवाला आपल्याला सासरीच थांबावं लागतं, पण आज मला वाटतं ही माझ्या आयुष्यातली पहिली दहीहंडी आहे ज्यावेळेला मी माझ्या मुरबाडला, माझ्या माहेरच्या मातीत आहे. मला खूप आनंद होतोय. आणि मी आज काही पदर बिदर घ्यायचे नाही बरं का, मी घरी आले, माझ्या माहेर घरी नाही, सासरवाशी नाही मी काही डोक्यावर पदर घेईन ना मग तुमच्याशी बोलल. आले असते कंदीच मी, सकाळच्याच पारशे उठलेले ना, सगळा शानगोठा केला, आम्ही निघणारच तेवढ्यात कोण आली संत्याच्या मग तिचा कुटाणा लागला माहिती तुम्हाला किती टाइम लागते त्या. त्या झाला ना तेवढ्यात आवरले आवरले आलं ना, यो फोन घे बा माझा. त्या यशोदाबाई आलती का नाही? यशोदाबाई काय सांगा मला, बोलते त्या देवकीचा काटा इथं आणलंय मी घरी, अख्खी गावातल्या बाया मला काय करतात, शिवा देतात. बोलले असं करतात का? बोलले आपण माया बहिणी असतो का मग नाही का, या कुण्याराच्या पोरांना सांभाळायला तर असतो. ती बोलते आणलंय खरी मी, एवढ्या लांबशा आणलाय या पोर, पण एक बाई त्याला शिवा द्यायची रय नाही, अख्ख्या बाया शिवा देतात. तर कला ग, तर बोलते ती नुसती किसलच्या नदीवर पवायला जातो बोलते ना, पवायला जातो तर जातो, त्याने नुसती किसलचीच नदी नाही धरली बोलते. ती नरगाव सो ना तिकडं खरिवली ना खरीड ना अख्खा त्याने तालुका नुसतं हिंडायला लावलं, सगळ्या नद्यांच्या जातो तो ना. बोलते तिथल्या बायांचं काय करतो, त्या बाया तर झिऱ्यांच्या पाण्याला का नाही, मग त्या पाया झिऱ्यांच्या गेल्यावर काय होतंय, त्या बाया बोलते पाठपासून बसत येत नाही. यो पोऱ्या काय करतो, त्या झिऱ्यांच्या मध्ये दगडी टाकीतो, म्हणून त्या बाया शिवा देतात. मी बोलले बार हे असं कुठं, मग तुम्ही सांगतच नको, तुझ्या बहिणीचाच पोर आहे ना, त्याला सांगायला काय होते. तर बोलते ह्या एवढ्याशा गोष्टीवरून बोलते अख्ख्या बायाही काय केल्या नुसता गावात त्याचं ना नाव कानफारे केलंय. म्हणले आता जाऊ दे यशोदा बाय, झाले तेवढं झालंय, पण तुझ्याच बहिणीचं पोर आहे, घे सांभाळून नाही का. आता त्याला आणलेच शिकायला, त्याला काहीतरी त्याची 10वी 12वी होते किसनाची, मग त्याला लागलंच तर पाठव दुसरीकडे नाही का. तर तेवढ्यात त्या बोलते ह्या बोलते कंदीचा ना कंदीचाच आहे. आता बोलते त्या पोर किती सुधारलाय पाहिजे बरं. आता जर कोणी बोलते त्याला दिसला ना त्या पोरी बिरीचं कवी बोलते कोणी काही केली ना बोलते भानगरी बिनगरी, तर त्या पोर जाते ना सोरवीत आहे. चांगल्या चांगल्या राजकारण्यांना बोलते राजकारण शिकून येते, येऊ ना म्हणे मारामारी झाली तर बोलते महाभारत सांगून येतो. महाभारत सांगते त्या बोलते कोणी सांगते का माझ्या पोरावर चांगलं महाभारत सांगते त्या सांगत्यात काय, त्यांनी झिऱ्यांच्यात दगडी टाकल्या ना बायांचं कपडं पलवलं. तर मग मी बोलले खरीच भे, पण बोलले तुम्ही बाता सांगाल नंतर ऐकायला येते मी, आज मला बोलवले मुरबाडला का नाही, तर मुरबाडला जाऊन येते मी ना, मग नंतर आपण रातच्या लागलं तर बसू नाही का. रात कुठे गेले, रात रात आहे ना अख्खी बाता सांगायला. मग त्या सांगून मी यशोदाबाईला कशी जशी तिने घालवली मी नी, मग मी जीप घेतली ना, मग आले का नाही. एवढा चांगला रस्ता काला गेला तो.
ना रस्त्यावर मग सगळी लोक सांगत, रस्त्याने गेले जाते बोलतो, मुरबाडला तुमच्या ट्रेन केली तिच्याने जा ना. तर तुमचा स्टेशन मला एवढा आवडला ना, बार मस्त स्टेशन आहे हा तुमचा बाबा. ना उतारले नाही उतारले तर सगळं रिक्षावाला नुसतं यायला लागलो. म्हणले वे सेलिब्रिटी झाली का काय मी, एवढी रिक्षावाला लागलं ना मागं. तर बोलत नाही नाही न्यायचे न्यायचे तुम्हाला दहीहंडीला न्यायचे, दहीहंडीला न्यायचे. म्हणले माय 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 पाय जाईन मी, आहेत माझ्या पाय मला जाल तिकडं. तर ह्या स्टेशन तुम्ही चांगला केलंय. आता काय करा माहिती आहे का, त्याला ते असत ना लाईटीचं चिन्ह, तेवढं करा ना, माझं डोकं नाही राहिलं ना जागेवर म्हणून. ठीक आहे, तर तुमच्या त्या सगळ्या राजकारण्यांना माझं एवढं सांगणं आहे, गमतीचा भाग सोडला तर तुम्ही उत्सव साजरे करताय, सण समारंभांना इकडे सगळ्यांना गोळा करताय, सगळा हा समुदाय इथंच गोळा झालेला आहे.